आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करा, अशी मागणी गणेश घाडगे यांनी केली आहे. 25 सप्टेंबर रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढला आणि त्यानंतर परभणीचे जिल्हाधिकारी यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की पावसाने थैमान घातला आहे. शेतकऱ्यांचे पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. राज्य शासनाने तात्काळ पंचनामे न करता थेट मदत शेतकऱ्यांना द्यावी आणि त्यासोबतही शेतकऱ्यांचे सरसकट कर्जही माफ करावे, अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. यावेळी गणेश घाडगे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव या मोर्चामध्ये उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांना हे निवेदन सादर करण्यात आले.
कर्जमाफी झालीच पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, शेतकऱ्यांना हेक्टरी 50 हजाराची मदत मिळालीच पाहिजे आणि शासनाचे जे निकष आहेत ते निकष बदलून NDRFची मदत वाढवली पाहिजे, जी की मागच्या वर्षीप्रमाणे होती त्याप्रमाणेच ही मदत मिळाली पाहिजे. त्यानुसार हा मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता. आम्ही या मोर्चाच्या वतीने प्रशासनाला एवढंच कळवू इच्छितो की आम्हाला हे आता आम्ही प्रशासनाला जे निवेदन दिले याची तात्काळ अंमलबजावणी करा. प्रशासनानं आम्हाला सांगितले की आम्ही दिवाळीपर्यंत अंमलबजावणी करू. दिवाळीपर्यंत जर अंमलबजावणी नाही केली तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोको करून ह्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना, खासदाराला आणि सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांना राज्यात किंवा मुख्यमंत्री असो, राज्यात कुठेही फिरू देणार नाही, एवढं या सर्व शेतकऱ्याच्या वतीने सांगू इच्छितो. आणि आम्हाला जर मदत नाही मिळाली तर आम्ही तुम्हाला कुठेच ठेवणार नाही, एवढं सांगू इच्छितो. माझे दोन शब्द संपवतो.
आणखी बोला.